तुला एवढी कशाची घाई, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. चढू दे. गाडीचा प्रवास असतो मुंबईच्या.
हां, हां.
ही गाडी बॉम्बे सेंटरवरून सायनला येते, सायनवरनं परेलला येते, परेल डेपोतनं पनवेल गाठते, सर्व कोकण पट्टा पार करून जाते.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
म्हणून सांगत आहे काय, कंडक्टर चढला तू चढू दे, अगं अजून टाईम भरला नाही.
हं.
अगं कंडक्टर चढला तू चढू दे, अजून टाईम भरला नाही. तुला एवढी कशाची घाई, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. तुला एवढी कशाची घाई, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे.
गाडी गाडी.
रातभर मी प्रवास करून डोळ माझं ठरलं, तूही निजलीस तुझ्या कुशीत पोरग रातभर शिरलं. अगं सावकाशी मजला चहा घेऊ दे, सुस्ती जरा उडवाय. ए ग तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. परेल सोडीला एसटी गाडीने, ऐका ऐका, परेल सोडीला एसटी गाडीने, गाठीला मुंबई सेंट्रल, सायन मैत्री पार्क पनवेल पेनला केलाय कंट्रोल.
परेल.
नागोठणे इंदापूर मानगावा, नागोठणे इंदापूर मानगावा, हा भरधाव रस्ता पलाय. ग तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. आंबेच मापरल पराटीवरून कोकर दणकच गेलं, आंबेच मापरल पराटीवरून कोकर दणकच गेलं. साप दाबोलं आणि ती चिंबावून तेलंग आलं. अगं वलंग जुई कुमले तुडील, वलंग जुई कुमले तुडील, ही घरपट थांबत जाय. तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे.
ड्रायव्हर चढायचा हाय.
अगं कांजू फाटा पुढं चढणीला भेलोसीच गायरान, कांजू फाटा पुढं चढणीला भेलोसीच गायरान. लागली गरागर गाडीची या आला कंठाशी प्राण. बाबूरावा सीमा आजी सुव्यांची कुडूक गाव लागलाय. ग तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. ग तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर चढायचा आहे. ग तुला एवढी कशाची घाय, अजून वर ड्रायव्हर
चढायचा हाय.
आणि एसटीचा प्रवास,
मिलिंद शिंदेचा पण हे गाणं आहे ना, मिलिंद शिंदेचा.
एसटीचा प्रवास तिला खूप घाई असते.
एसटीचा प्रवास असतो, खूप घाई असते.
हां. घाई असते आणि तिला वाटतं मला लवकर जायचं आहे आणि.
ड्रायव्हर चढलाय का कंडक्टर बाकी आहे.